मध्ये बसून सोम्या गोम्यानी महाविकास आघाडी आणि इंडी बैठकीच्या जागा वाटपाबद्दल बोलू नये तुझी लायकी किती आहे हे तुझ्या मालकांना काँग्रेस पक्षश्रेष्ठीने खडसवलंय ह्याची बातमी आमच्याकडे आहे उद्धवजींना म्हणे स्टिक आदेश दहा जनपदच्या मातोश्रीवरून आले के संजय राजाराम राव तो थोबाड बंद करा आणि म्हणून तंबी मिळाल्यानंतर एरिंडेल सारखा चेहरा झालेला आहे म्हणून जागा वाटपाच्या चर्चेच्या मोठ्या मोठ्या बाता करण्याअगोदर तुझ्या मालकाची थोडी काही इज्जत ठेवायची असेल तर सकाळचा थोबाड बंद कर आणि एकदा तर घरी बस शर्व सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा